नमस्कार, सविता ओ फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त असा कोळंबी भात बनवायचा आहे आणि त्याच्याकरता स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी 300 ग्रॅम घेतली आहे. खरं तर इथं अर्धा किलो तांदळाचा भात बनवायचा आहे. अर्धा किलोला अर्धा किलोच कोळंबी घेतली तर चव अगदी छान लागणार आहे. कोळंबी जास्त निघाली नाही आहे, त्याच्यामुळे 300 ग्रॅमच साफ करून झाली. आता त्याच्यामध्ये अर्धे लिंबाचा रस, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मीठ आणि धना पावडर घालायची आहे अर्धा टीस्पून किंवा अर्धे अर्धे चमचे तुम्ही ह्यात सगळे मसाले घालायचे आहेत. मालवणी मसाला घालायचा आहे 1 टीस्पून. तर हे मसाले सर्व लावून आपण ह्याला किमान 1 तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे कोळंबीला छान अशी चव लागते. आणि अर्धा टीस्पून आपण ह्याच्यामध्ये मालवणी गरम मसाला पण घातलेला आहे. तर गरम मालवणी मसाले तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इथे मालवणी लाल मसाल्याच्या जागेवर लाल मिरची पावडर आणि मालवणी गरम मसाला आहे त्याच्या जागेवरती तुम्ही आपला बिर्याणी मसाला आहे तो घातला तरी ह्याची चव छान लागते. ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून ठेवायचं आहे. आणि आपण ह्याच्यासाठी अर्धा किलो तांदूळ पण मी इथं पाण्यामध्ये व्यवस्थित साफ करून भिजत ठेवला आहे. आणि त्याच्याकरता आपल्याला 300 ग्रॅम उभा पातळ कापलेला कांदा, 4 हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, मुठभर कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. तांदूळ आपण पाण्यात भिजवून व्यवस्थित ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला काही मसाले लागणार आहेत. तर मालवणी मसाला, लाल मिरची पावडर, मीठ, मालवणी गरम मसाला आणि धना पावडर. सुके मसाल्यामध्ये आहे वेलची आहे, दालचिनी, शाही जिरा, तेजपत्ता आणि दालचिनी. आता इथं जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 वगराळे आपण तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्येच दालचिनी, 4 ते 5 लवंग आहेत, वेलदोडे घ्यायचे 3 ते 4च घ्या, छोटे होते त्याच्यामुळे मी इथं 6 घेतलेले आहेत. 4 तेजपत्ता आणि 1 टीस्पून शाही जिरा घेतला आहे. व्यवस्थित असं ह्याला तडतड द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पातळ उभा कापलेला कांदा ह्याच्यामध्ये परतायचा आहे. व्यवस्थित अशी फोडणी बसली की आपण ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. मसाले आपल्याला अजिबात जळू पण द्यायचे नाहीत. सुरुवातीला गॅस मिडियम ठेवूनच आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा परतून घ्यायचा आहे आणि नंतर जे आपण हिरवं वाटण म्हणजे आलं, लसूण आणि मिरची ह्यांचं केलेलं होतं ते पण कांदा परतत आल्यानंतर घालायचं. आता हिरवा मसाला परतला की आपण त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो, इथं टोमॅटोचे तुम्ही बारीक मिक्सरवर पेस्ट पण करू शकता. आणि आपण आता घालूया 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आपण मॅरिनेटला पण हे मसाले घातले आहेत त्याच्यामुळे अर्धे अर्धेच मसाले आपण ह्याच्यामध्ये घालायचे. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा उभा पातळ कापला की तो अगदी तेलामध्ये पटकन असा शिजतो किंवा तळला जातो, त्याच्यामुळे उभा पातळ कापायचा कांदा छान असा मसाल्यामध्ये पटकन असा मिक्स होतो.
आणि आता आपण त्याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी घालायची आहे. तर अर्धा किलो कोळंबी घेतली, त्याची साफ करून फक्त 300 ग्रॅमच भरली, त्याच्यामुळे अर्धा किलो तांदळासाठी इथं अर्धा किलोच कोळंबी घ्यायची. जास्त कोळंबी मला भेटली नाही, त्याच्यामुळे 300 ग्रॅममध्येच आता मी अर्धा किलो तांदळाचा भात बनवत आहे. आणि तुमच्याकडे जर वला नारळ असेल तर तुम्ही इथं तांदळाला आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे त्याच्या अर्धं पाणी आपण गरम पाणी घालायचं, अर्धं पाणी नारळाचं दूध घालायचं, त्याच्यामुळे पण भाताला छान अशी चव लागते. आता ह्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एखाद मिनिटच आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक दणदणीत अशी वाफ आणायची, म्हणजे कोळंबीला छान असा सुगंध येईल एवढंच आपल्याला वाफवायचं आहे. कोळंबी जास्त परतायची नाही, कारण ती ना जास्त तेलामध्ये अशी परतली कोरडी की ती अशी चिवट होते, रबरासारखी होते, त्याच्यामुळे थोडीच परतायची आहे. झाकून वाफ द्यायची आणि नंतर आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो निथळवून व्यवस्थित असा अगदी हलक्या हाताने ह्याला ह्या मसाल्यामध्ये आता परतून घ्यायचा आहे. एकीकडे आपण पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. तर ज्या भांड्याने आपण तांदूळ मोजला आहे त्याच भांड्याने इथं पाणी घालायचं आहे. 2 भांडी, एक म्हणजे माझा हा अर्धा किलोचा डबा आहे, तर त्या डब्याने 2 डबे आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी नेहमी गरमच घालायचं, त्याच्यामुळे भाताचे शीत अजिबात तुटत नाहीत. तर ह्या भांड्याने आपण 2 भांडी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित हलक्या हाताने ह्याला तळापासून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये नारळाचं दूध, आता माझ्याकडे नारळ नव्हता त्याच्यामुळे, नाहीतर एक भांडं पाणी आणि एक भांडं नारळाचं दूध घातलं तर ह्या भाताची चव अतिशय छान लागते. आता एक उकळी आली की आपण ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून ह्याला आपण 7 ते 8 मिनिट अगदी मीडियम गॅसवर ह्याला वाफवून घ्यायचा आहे. मस्त कोळंबीचा भात सगळ्या घरामध्ये सुगंध दरवळत आहे. असा हा कोळंबीचा भात तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघू शकता कसला मऊ मोकळा सळसळीत असा झालेला आहे. तुम्हाला जर थोडासा चिकट भात आवडत असेल तर थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये वाढवून घातलं तरी चालेल. बासमती आहे त्याच्यामुळे थोडासा मऊ मोकळा भात असा बनवलेला आहे. एकास दोन असं प्रमाण इथं पाण्याचा आपण घेतला आहे. तर आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असा हा कोळंबी भात तुम्ही नुसता असाच पण खाऊ शकता किंवा कोशिंबीर करून त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. कसा वाटला कोळंबी भात? Like, share, subscribe.